महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली भोजापूर लाभक्षेत्रातील गावांना ओव्हरफ्लोचे पाणी मिळवून देण्यासाठी पळसखेडे, करे, निमोण, सोनेवाडी, पिंपळे व सोनोशी येथे आज पूरचारीची पाहणी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा तसेच संगमनेर तालुका काँग्रेसच्या अध्यक्षा, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी आज कार्यकर्त्यांसमवेत केली आहे. भोजापूर पूरचारीची पाहणी करत शेतकऱ्यांच्या अडीअडचणी यावेळी डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी समजावून घेतल्या. यावेळी समवेत आर्किटेक्ट BR चकोर, थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक संपतराव गोडगे, शामप्रो संस्थेचे व्हाईस चेअरमन इंजिनियर सुभाषराव सांगळे, कांदा उत्पादक व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भारत शेठ मुंगशे, अहमदनगर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष इंजिनियर बाबासाहेब कांदळकर, माजी पंचायत समिती सभापती अविनाश सोनवणे, सखाराम शरमाळे, साहेबराव गडाख, विष्णू ढोले, निलेश सांगळे, अनिल बबन घुगे, गोरक्ष घुगे, जनार्दन कासार, ज्ञानेश्वर मुंगसे, पांडुरंग फड, भाऊसाहेब कडनर, अशोक मुळे आदींसह निमोण तळेगाव भागातील युवक कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येनं यावेळी हजर होते. लवकरच लाभधारक क्षेत्रातील शेतकऱ्यांना पाणी मिळेल अशी अपेक्षा यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. याचवेळी डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी देखील आपले विचार व्यक्त केले आहेत.
आम्ही सर्वजण आज आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निमोण तळेगाव गटामध्ये भोजापूर पाटाचं आणि चारीचं सर्व काम बघण्यासाठी आलेलो आहोत. आता लवकरच पाणी येणार आहे. भोजापूर धरणाचं ओव्हरफ्लोचं पाणी जे आहे ते आपल्या पाटाने, आपल्या चारेने प्रत्येक गावामध्ये पोहोचणार आहे. तर कुठे कुठे काय गोष्टींची गरज आहे, कुठे रिपेअरिंगची गरज आहे, कुठे आपल्याला पुढे जाऊन सुद्धा जे जुने स्ट्रक्चर्स आहे त्यांना चांगले रिपेअर भक्कम करण्याची गरज आहे आणि कुठे कुठे चांगले दरवाजे आणि जो पाट आहे, जो आपला कॅनल आहे, त्याच्या दुरुस्तीचं काम जे आहे ते पण खूप मोठं काम आपल्याला करावं लागणार आहे. पुढचा हा काळ जो आहे हा आपण भोजापूर धरणाचं पाणी प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत कसं पोहोचेल त्याचा प्रयत्न आपण करणारच आहोत. आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा आपले शंकरराव गडाख साहेबांनी आपल्याला 2 कोटी निधी दिला होता. त्या निधीमधनं पूर्ण भोजापूर ओव्हरफ्लो चारीचं काम जे आहे ते झालेलं आहे आणि ह्यावेळेस नक्कीच पाऊस पण चांगला आहे आणि पाणी जे आहे ते आपल्या तिगाव माथ्यापर्यंत आणि प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक तलावापर्यंत कसं पोहोचेल ह्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न सर्वजण करणार आहेत. नक्कीच पाऊस चांगला झाल्यामुळे थोडंसं आपल्या सर्वांना रिलीफ आहे. तसा निमोण पट्टा जो आहे हा आपला दुष्काळी पट्टा आहे, पाण्यापासून वंचित राहणारा पट्टा आहे. पण भोजापूर चारीचं पाणी जे आहे हे आपल्याला नक्कीच आपल्या सर्वांसाठी पोहोचणार आहे. आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे सुद्धा जे भोजापूर कॅनल आहे ते रिपेअरिंगचं काम कसं होईल ते आपण नक्की त्याचा पूर्ण पूर्ण पाठपुरावा, पूर्ण प्रयत्न जो आहे तो करणार आहोत. एवढंच मी सांगते आणि थांबते. धन्यवाद.